ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी. लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj 416410. अध्याय 17वा, श्रद्धात्रय विभाग योग. ज्ञानदेवकृत सद्गुरुस्तवन भाग 6वा, ओव्या आहेत 16 ते 20. ज्ञानदेव गणेश रूपात सद्गुरूंना वंदन करत आहेत. दैविके सेवकू हो पाहो, तरी भेदिता द्रोहोची लाहो, म्हणून आता काही नोहो तुझ लागीजी.
हे देवा, जर मी तुमचा सेवक होऊ पाहीन तर तुमच्या एकरस स्वरूपात सेव्य व सेवक असा भेद उत्पन्न केल्यामुळे मला तुमचा द्रोह केल्याचे पातक प्राप्त होईल. म्हणून महाराज, तुमच्या संबंधाने मी स्वतः काहीच होत नाही, म्हणजे तुमच्याहून कोणत्याच प्रकाराने वेगळं राहत नाही.
जै सर्वथा सर्वही नोहिजे, तै अद्वया तुते लाहिजे, हे जाणे मी वर्म तुझे आराध्य लिंग.
जेव्हा सर्व प्रकारे सर्वही न व्हावे, म्हणजे जेव्हा कशाची अहंता घेऊ नये, तेव्हा अद्वितीय जो तू त्या तुझी प्राप्ती होते. हे आराध्य मूर्ती, हे तुझे वर्म मी जाणत आहे.
तरी नुरेची वेगळेपण, रसी भजिन्नले लवण, तैसे नमन माझे जाण बहु बोलो काय.
तर फार काय सांगू, जसे मीठ वेगळेपणाने न उरून पाण्याला भजते, म्हणजे पाण्याशी तद्रूप होऊन राहते, तसे माझे नमन आहे असे समजा.
आता रिता कुंभ समुद्री रिगे, तो उचंबळत भरोनी निगे, का दशी दीप संगे दीपूची होय.
आता रित्या घागरीने समुद्रात प्रवेश केल्यावर ती उचंबळत भरून निघते अथवा वात दिव्याच्या संगतीने दिवाच होते.
तैसा तुझिया प्रणीती, मी पूर्ण जाहलो श्री निवृत्ती, आता आणि न व्यक्ती गीतार्थ होतो.
त्याप्रमाणे हे श्री निवृत्तीनाथा, तुम्हाला नमस्कार करून मी पूर्ण झालो. आता मी तो गीतेचा अर्थ प्रकट करीन.
ज्ञानदेव सद्गुरूंचे स्तवन करत आहेत, पण त्यांना कळून चुकले की कितीही आपण स्तवनाची आशा बाळगली तरी शब्दांनी सद्गुरूंचं स्तवन करता येणं शक्य नाही, कारण सद्गुरू हे द्वैत उरूच देत नाहीत व स्तवनासाठी तर द्वैताची आवश्यकता असते. एक स्तव्य व एक स्तवक असे दोन असतील तरच स्तवन शक्य होते आणि द्वैत तर सद्गुरूंना मुळीच आवडत नाही. शिष्याला सद्गुरूंची सेवा करणे आवडते, परंतु ज्ञानदेव म्हणतात की सद्गुरूंचा सेवक होणेही शक्य कोटीतील गोष्ट नाही. सद्गुरू शिष्याशी एकरूप झालेले असतात, मग सेवकत्व पत्करण्याची इच्छा करणे म्हणजे त्यांच्याशी द्रोह केल्यासारखंच ठरतं.
कारण सेव्य सेवक भाव जोडला तर अभेद भाव नष्ट होतो. एकूण सद्गुरू तत्व हे ध्यानाने आकलन होणारे, शब्दांनी वर्णन करता येण्याजोगे अथवा सेवेने कळण्यासारखं नाही. क्रियाशून्य, शब्दातीत, सर्वातीत असे ते एकरस आत्मतत्व मी आहे असा ज्याला अनुभव येतो तोच सद्गुरूंना प्रिय होतो. त्याच्यावरच सद्गुरू कृपा करतात. गुरुस्तवनाचा समारोप करून ज्ञानदेव सद्गुरू प्राप्तीची खूण सांगताना म्हणतात की कोणत्याही प्रकारे काहीही न होणे, काहीही न करणे, काहीही न इच्छिणे हाच अद्वैत स्थिती प्राप्त करण्याचा उपाय आहे. जै सर्वथा सर्वही नोहिजे या चरणाचा अर्थ स्पष्ट करताना स्वामी स्वरूपानंद म्हणतात की म्हणून मी आता अहंता सांडून सर्वथा विलीन तुझ्या ठाई, तुझ अद्वयाते तेव्हाची पावावे, सांडोनी राहावे सर्व भेद. कोणत्याही प्रकारे काहीही न होणे म्हणजेच अहंकार सोडून देणे. अहंकार असतो तोपर्यंत मी ही गोष्ट करीन, हे मिळवीन अशा प्रकारे मनुष्य द्वैत निर्माण करत असतो. द्वैताला कारणीभूत असणारा अहंकाराचाच त्याग केला की सर्व भेद आपोआपच मावळून जातात व गुरुतत्वाशी एकरूप होऊन राहता येते. तेव्हा देहोहम ते सोहम असा प्रवास होत होत सोहम तेही अस्तवले अशी स्थिती प्राप्त होईल, तेव्हाच परमात्मा स्वरूप सद्गुरूंशी ऐक्य होईल. ही समरसतेची खूण आहे. ज्ञानदेव ती मिठाच्या दृष्टांताने स्पष्ट करतात. मिठाचा पाण्याशी संयोग आला की मीठ वेगळेपणाने उरत नाही, तर ते पाण्याशी एकरूप होऊन जाते. तरीही आपल्या खारटपणावरून ते आपली ऐक्यातही जाणीव करून देते. ज्ञानदेव म्हणतात की माझे नमन हेही तसेच मिठासारखे आहे. मीठ जसे वेगळेपणाने राहत नाही तसं ज्ञानदेव न मन म्हणजे वेगळेपणाचे अस्तित्व सिद्ध करणारे मनच न राहता गुरुदेवांना नमन करू इच्छितात. ते एकत्वातच राहून केलेलं नमन आहे. हीच अद्वैतातील भक्ती आहे. सागराकडे गेलेला कुंभ सागराच्या पाण्याबरोबर प्रथम हेलकावे खाईल, पण अखेर सागरा जलाने परिपूर्ण होईल. किंवा वातीचा दिव्याशी संयोग झाला की ती वातच ज्योत होते व तिला दीपपणा प्राप्त होतो. तसंच ज्ञानदेव सांगतात की त्या कुंभाप्रमाणे आपणही जेव्हा गुरुरूपी समुद्राकडे निघालो तेव्हा अनिवार्य भावना मनात उचंबळू लागल्या व तो कुंभ पाण्यात बुडत असता जसा बुडबुड आवाज येतो तसे माझ्या मुखातून आलेले हे स्तवनरूपी शब्द आहेत. परंतु दिव्याची वात जशी दीपत्व पावते, अग्निशी एकरूप होते, त्याप्रमाणे आपणही श्री गुरुतत्वाशी एकरूप झालेलो आहोत असा त्यांनी पूर्णतेचा उद्गार काढलेला आहे. तैत्तरीय उपनिषदातील भृगुवल्लीमध्ये सांगितलं आहे की वरुणाचा पुत्र भृगु वरुणाकडे गेला आणि त्यांनी त्यांना ब्रह्माचा उपदेश करण्याची विनंती केली. तेव्हा वरुणानं सांगितलं की यतो वा इमानी भूतानी जायन्ते येन जातानी जीवंती यत प्रयंती अभिसंविशंती तत् विजिज्ञासस्व तत् ब्रह्म इति.
अर्थात ज्यापासून ही सर्व भूते उत्पन्न होतात, ज्यामुळे उत्पन्न झालेली भूते जीवित राहतात व शेवटी ज्यामध्ये विलीन होतात ते ब्रह्म आहे असं तू जाण. मग वरुणानं तपश्चर्या केली आणि क्रमाने अन्न, प्राण, मन, विज्ञान, आनंद ब्रह्म आहे असं जाणलं. तो परमात्माच अन्नात रक्षण रूपाने, प्राण व अपानात प्राप्ती व रक्षणाच्या हेतूने, हातात कर्माच्या रूपाने, पायात गतीच्या रूपाने आहे हे जाणले. तोच वृष्टीमध्ये तृप्तीच्या रूपाने, विद्युतमध्ये सामर्थ्याच्या रूपाने, तर सर्व नक्षत्रांमध्ये ज्योतीच्या रूपाने स्थित आहे. शेवटी त्याच्या मुखातून अहम अन्नम अहम अन्नादः अहम श्लोककृत, म्हणजे मीच अन्न आहे, मीच अन्नाचा भोक्ता आहे आणि मीच यांचा संयोग करणारा आहे, असा पूर्णतेचा उद्गार जसा भृगूंच्या मुखातून बाहेर पडला तसाच ज्ञानदेवांच्या मुखातून हा पूर्णतेचा उद्गार बाहेर पडला आहे. मीठ पाण्याशी एकरूप होते, कुंभ पाण्याने भरून जातो किंवा वात जशी ज्योतिमय होऊन जाते, तसेच आपणही सद्गुरूंना शरण जाऊन सद्गुरु तत्वाशी एकरूप झालेलो आहोत व गुरुतत्वाशी एकरूप होऊनच आपण गीतार्थ सांगण्यास सिद्ध झालो आहोत असं ज्ञानदेव सांगत आहेत. अशा प्रकारे विरोधाभास, विरोधाभास व रूपक या अलंकाराने ज्ञानदेवानी श्री गुरूंचे एक वेगळे स्तवन केलं आहे. पुढे ज्ञानदेव 17व्या अध्यायाची पार्श्वभूमी विशद करणार आहेत. तो भाग आपण उद्या पाहू.